Chatakdar By Mohiniमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तांदळाची मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र idli बनवलेली आहे. तुम्ही idli पाहू शकता, अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. सकाळी जरी तुम्ही idli करून ठेवली तर अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत ती मऊसूद राहते. तर त्याकरता आपण जेव्हा idli बॅटर बनवतो तेव्हा आपण एक खास पदार्थ वापरलेला आहे, त्यामुळे आपली idli अगदी मऊसूद झालेली आहे. तर अशाच नवनवीन चटकदार recipe, पारंपरिक recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण idli बनवायला सुरुवात करू. तर ह्या ठिकाणी आपण 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे घालूया. मेथीदाणे हे पौष्टिक आहेतच, पीठ अगदी छान भिजण्यासाठी मेथीदाण्यांचा उपयोग होतो. ही डाळ जवळपास आपण 5 ते 6 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पांढरं पाणी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपण डाळ धुवून घेतलेली आहे. तर डाळ धुवून झालेली आहे. डाळीमध्ये साधारण 3 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि डाळ झाकून ठेवायची आहे 5 ते 6 तासाकरता. आणि त्याच वाटीच्या साहाय्याने 3 वाटी आपण तांदूळ घेतलेला आहे. वाटी सेम ठेवायची आहे की जेणेकरून माप चुकायला नको. तांदूळही आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या ठिकाणी तांदळामध्येही पाणी घातलेलं आहे आणि तांदूळ झाकून ठेवायचा आहे 5 ते 6 तासाकरता. Idli आपली मऊ लुसलुशीत होणार आहे ते म्हणजे ह्या मुरमुऱ्यांमुळे. भेळ बनवण्याकरता जे मुरमुरे वापरतो तेच मुरमुरे ह्या ठिकाणी मी घेतलेले आहे. साधारण 1 वाटी मुरमुऱ्यांचा ह्या ठिकाणी वापर केलेला आहे. मुरमुऱ्यांमध्येही पाणी घालून ठेवायचं आहे आणि मुरमुरे झाकून ठेवूयात 5 ते 6 तासाकरता. या ठिकाणी मुरमुऱ्यांच्या ऐवजी तुम्ही पोह्यांचा पण वापर करू शकता. या ठिकाणी जवळपास 6 तास झालेले आहे. डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. डाळीमधलं एक्स्ट्राचं पाणी हे काढून घ्यायचं आहे आणि डाळ मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. गरज असेल तरच 1 किंवा 2 चमचे पाणी घालायचे आहे. सुरुवातीला डाळ किंवा तांदूळ वाटताना पाणी बिलकुल घालायचं नाहीये. हे बॅटर अगदी पातळ बनवायचं नाहीये. पाणी गरज असेल तरच घालायचं आहे. या ठिकाणी मुरमुरेही अगदी छान भिजलेले आहे आणि डाळीमध्येच आपण मुरमुरे घालूयात आणि मुरमुरेही वाटून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी डाळ आणि मुरमुरे वाटून तयार आहे. तर अशाच प्रकारे आपण तांदूळही वाटून घ्यायचा आहे. तांदळामधलंही आपण सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. तांदूळ वाटून घ्यायचा आहे. डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजले गेलेले आहे, त्यामुळे पाण्याची आवश्यकता पडत नाही. या ठिकाणी आपला तांदूळही वाटून झालेला आहे. वाटलेल्या डाळीमध्ये वाटलेला तांदूळ घालायचा आहे आणि हे पीठ अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. जवळपास 4 ते 5 मिनिटांकरता आपण पीठ अगदी छान मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि आता 8 ते 10 तासाकरता झाकून ठेवूयात. गरमीच्या दिवसांमध्ये पीठ अगदी छान फुललं जातं. हिवाळ्याचे दिवस चालू आहेत. अशा प्रकारे मी लोकरीच्या शॉलमध्ये पातेलं ठेवलेलं आहे. जर कुकर मोठा असेल तर कुकरमध्येही हे पातेलं ठेवू शकता किंवा एखाद्या कपाटामध्येही पातेलं ठेवू शकता, जेणेकरून पिठाला ऊब लागायला पाहिजे. ऊब लागली की पीठ लगेचच छान आंबलं जातं. तर ह्या ठिकाणी 9 तास झालेले आहेत. पीठ अगदी छान भिजलेलं आहे. पीठ भिजवताना मोठ्या पातेल्याचा वापर करायचा आहे. पीठ आंबल्यानंतर ते फुलून वर येतं, त्यामुळे ह्या ठिकाणी आपण मोठ्या पातेल्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता पीठ अगदी छान फुललेलं आहे. पीठ छान एकजीव करून घ्यायचं आहे. जितकं हवं तितकं बॅटर तुम्ही काढून घेऊ शकता. त्याचे डोसे किंवा idli तुम्ही बनवू शकता आणि बाकीचं पीठ जर हवाबंद डब्यात तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी 8 ते 10 दिवस छान टिकतं. एका साईडला पाणी गरम करायला ठेवू आणि idli पात्रांना तेल लावून घ्यायचं आहे आणि बॅटर भरूयात. इडलीचं पीठ जास्त पातळही नसतं आणि जास्त घट्टही नसतं, तर आपल्याला अशाच प्रकारे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर सर्व idli पात्रांमध्ये आपण बॅटर भरलेलं आहे. या ठिकाणी पाण्याला उकळी आलेली आहे. आता स्टँड ठेवायचा आहे आणि झाकून ठेवूयात 12 ते 13 मिनिटांकरता. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण इडलीचा स्टँड ठेवणार आहोत, त्यामुळे idli अगदी छान फुललीही जाते आणि मऊसूद होते. पाणी उकळल्यानंतरच स्टँड ठेवायचा आहे. या ठिकाणी 13 मिनिट झालेले आहे. तुम्ही पाहू शकता idli अगदी छान टम्म फुगलेली आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. इडलीची वाफ जाऊ द्यायची आहे. अगदी गरम गरम idli जर काढायचा प्रयत्न केला तर ती तुटू शकते, तर त्यामुळे थोडी वाफ जाऊ द्यायची आहे आणि नंतर आपण इडल्या काढून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी सहजपणे इडल्या निघतात आणि अगदी मऊ लुसलुशीत इडल्या तयार होतात. अशा प्रकारे साहित्य मोजून तुम्ही इडल्या करून पहा, idli अप्रतिम होते. तर अशाच नवनवीन चटकदार recipe, पारंपरिक recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.